तर नमस्कार मित्रांनो, तर एक पाच सात आठ दिवस झाले, त्याच्या अगोदर आपण बोकड सोडलं होतं. तर मित्रांनो आता सध्या परिस्थिती अशी आहे की आपल्या सर्व म्हणजे सर्वच एक दोन बकऱ्या सोडल्या तर सर्व बकऱ्या आता सध्या लागवड झालेली आहे कंप्लीट. असं का झालं, सगळ्या बकऱ्या आपल्या आठ दिवसाच्या आत हिटवर येऊन का लागल्या, याच्यामागं कारण काय, हेच मी तुम्हाला सांगणार आहे की ॲट अ टाईम सगळ्या बकऱ्या अख्ख्या खांडामधल्या हिटवर कशा आणायच्या. बघू शकता जवळपास पंचेचाळीस बकऱ्या होत्या. आता काही बकऱ्या गाभण वगैरे होत्या त्या दिल्या आपण, ज्या की ऑलरेडी विकलेल्या होत्या. बाकीच्या काही आपण तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, काही लागल्या होत्या त्या विकल्या. आता बकऱ्या आहेत, सर्व बकऱ्या जवळपास लागलेल्या आहेत, ज्या आपण लागवडीच्या बकऱ्या म्हणत होतो की बाबा दुधाच्या बकऱ्या विक्रीसाठी आहे. पण दुधाच्या बकऱ्याचं बरेच कस्टमरचं असं म्हणणं होतं की आम्हाला लागेल बकऱ्या द्या, कारण मग आमच्याकडे बोकड नाही पुन्हा. तर मित्रांनो आता बकऱ्या लागवड झालेली आहे, लागत असेल तर नक्की संपर्क करा. हां, तर विषय असा आहे मित्रांनो, या सर्व बकऱ्या आता लागल्या आहे. आठ दिवसाच्या आत कशा काय बाबा सगळ्या बकऱ्या लागल्या, तर याच्या मागचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी मित्रांनो मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा या नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो आज आपण गोष्ट करूया शेळीला हिटवर कसं आणायचं किंवा मग सगळ्या बकऱ्या एकाच वेळेला हिटवर कशा येतात. चला तर मग मित्रांनो सध्या उन्हाळ्याचा टाईम आहे आणि बऱ्याचशा लोकांना बरेचसे प्रश्न असतात नवीन शेळी पालकांना. तर ज्याला ज्याला जो जो प्रश्न पडेल असेल तो आता विचार विचारून घ्या कमेंटमध्ये. त्या प्रत्येक कमेंटला मी एक व्हिडिओ घेऊन येणार आहे रिप्लाय म्हणून, कारण आता उन्हाळ्याचा वेळ आहे, थोडासा वेळ आहे व्हिडिओ बनवण्यासाठी, तर तुमचे सगळ्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम मी व्हिडिओद्वारे करणार आहे. तर ज्याला जे प्रश्न असेल ते कमेंटमध्ये बिनधास्तपणे विचारून घ्या. मित्रांनो बघा, सर्वप्रथम शेळी हिटवर काय येते किंवा मग हिटवर येण्यासाठी काय करावे लागते. तर हिटवर याच्यासाठी येते की तिला आता प्रजनन करायचं असतं. नॅचरली जर बघितलं आपण, तिला तिची वंशावळ वाढवायची असती, खानदान वाढवायचं असतं, त्याच्यासाठी शेळी हिटवर येत असते. आणि केव्हा येते हिटवर, आता जसं की आपली ती सायकल असते, शेळ्यांमध्ये सायकल असते, दर एकवीस दिवसाला हिटवर येण्याची त्यांची सायकल असते. तर एकवीस दिवसाला हिटवर येतात, पण नॅचरली आपण जर बघितलं तर काही काहीचे वर्ष होतं, दोन वर्ष होत्या, सहा महिने बारा महिने होऊन जातात तरी शेळ्या हिटवर येत नाही. त्याच्या मागं कारण काय आहे, किंवा मग खा कळपामध्ये बोकड असतो पण शेळ्या हिटवर येत नाही, लागवड होत नाही, त्याच्या मागं कारण काय आहे. आणि आमच्या शेळ्या किंवा आमचे जे व्हॉट्सअप ग्रुप आहे याच्यामध्ये बरेचसे दिग्गज लोक आहे, आमचे जोडीदार आहेत, त्यांच्या शेळ्या एका आठवड्याच्या आत सगळ्या लागतात आणि एका आठवड्यामध्येच चाळीस पन्नास पिल्लं दिवाळीच्या वेळेला होतात. आता आम्हाला जर कोणी विचारलं की बाबा तुमच्या खांडात तर एवढ्या बकऱ्या आहे, मग पिल्लं का नाही, तर आमचं म्हणजे नियोजनच असं राहतं की वर्षातून एक वेळ तुम्ही दिवाळीला या, तुम्हाला पन्नास पिल्लं दाखवतो. ह्या टायमाला आमच्याकडे पिल्लं राहू शकत नाही, कारण आमच्याकडे वर्षभर बोकड राहत नाही. हेच कारण आहे मित्रांनो आमच्या शेळ्या हिटवर ॲट अ टाईम काय येतात. तर आमचं नियोजन तुम्हाला सांगतो मी.
शक्यतो मित्रांनो शेळ्यांमध्ये बोकड आपला हा पॅकेजमध्ये किंवा टप्प्यामध्ये असला पाहिजे, जेणेकरून शेळ्या हिटवर येण्यासाठी तकलीफ देत नाही. आता ही सुंदरी आहे लंगडी लक्ष्मी जिला आपण म्हणतो. काल हरली होती, दिवसभर गायब होती. संध्याकाळच्या वेळेला एका झाडाखाली सापडली मित्रांनो, जणून पडली होती. तीन पिल्लं दिले, दोन पाठी एक बोकड दिला होता. गनिमानं असा विषय झाला की ही बोकडावर आम्ही जेव्हा गेलो तेव्हा बोकडावर बसलेली होती, तर बोकड बिचारं मेलं. तगडं होतं, खूप जबरदस्त होतं, तीन चार किलोचं. आणि बाकीचे दोन पिल्लं बी तीन तीन किलोचे असं, म्हणजे जवळपास मला तर असं वाटलं होतं एक पिल्लू देईन, पण तीन पिल्लं दिली ती ना, आणि जबरदस्त क्वालिटीची पिल्लं दिली. आणि उलशिकसुद्धा झटकली नाही मित्रांनो अंगावर, दूध भरपूर आहे, नंबर एक काम झाला. आता पाठी मी घरी ठेवणार, बाकी शेळी एक नंबर आहे. हां, तर ह्या गोष्टी आहे बघा मित्रांनो, दोन पाठी तिच्या खाली आहे. तर विषय काय झाला, आपल्या ज्या शेळ्या असतात त्या शेळ्या नॅचरली जर बघितलं आपण तर लागतात या दिवसात, एप्रिलच्या शेवटी शेवटी. कशा लागतात, काय लागतात ते सगळं नियोजन मी तुम्हाला आता सांगणार आहे. मित्रांनो तुम्ही जर आपले पहिले व्हिडिओ बी बघितले असेल, गनिमात मागच्या वर्षी मी ह्याच टॉपिकवर ह्याच वावरामध्ये व्हिडिओ बनवला होता या शेडजवळ, आणि यावर्षी पण ह्याच टॉपिकवर इथंच व्हिडिओ बनवतोय. हां, तर विषय असा आहे, शेळी हिटवर येण्यासाठी आम्ही काय करतो, तर सगळ्यात मेन म्हणजे आम्ही वर्षभर बोकड सांभाळत नाही. एप्रिलमध्ये बोकड सोडतो, मेमध्ये बोकड विकून टाकतो. याच्या मागं कारण असं आहे, वर्षभर बोकड ठेवल्याने एकतर गावातले लोक भरपूर त्रास देतात. दुसरी गोष्ट, वर्षभर बोकड ठेवल्याने जे आपण दरवर्षी पाठी राखतो, गावातल्या लोकांचं ठीक आहे, एखाद्या वेळेस एखादी शेळी राहती लागवण लागवण करून दिली बी तर आपल्याला काय वाटत नाही. पण ज्या आपण पाठी ठेवतो मित्रांनो, पाठी राखतो, त्या पाठी लागू नये म्हणून आम्ही बोकड कळपामध्ये ठेवत नाही. आता तुम्हाला दिसत असेल एकच ब्रीडर आपल्या कळपामध्ये आहे, तो पहिले जो दाखवला तो त्या तिकडे आहे बघा, आज एक शेळी लागवड झाली. तर त्या बोकडा व्यतिरिक्त तुम्हाला छोटंसं पिल्लूसुद्धा कळपामध्ये दिसणार नाही बोकड. बाकीच्या सर्व ह्या पाठी आपण ठेवलेल्या आहेत, या पाच पाच सहा सहा महिन्याच्या ह्या ज्या पाठी आहेत. आता या पाठी आपल्याला बेसिकली पुढच्या वर्षी लागवड करायच्या. तर आता बोकड जर वर्षभर असला तर ह्या आणखीन एक दोन महिन्यात, किंवा आता हे बघू शकता ही पाठी हिटवर आहे तर ही लागून जाते. मोठा बोकड असल्यामुळं छोट्या पाठी लागत नाही त्यानं, पण मग एखाद्या वेळेस लागून जातात तर ते लफडा होतो. त्याच्यामुळं आपण काय करतो, पंधरा दिवस बोकड ठेवला का सगळ्या शेळ्या लागून जातात. आणि बेसिकली आपण सहा महिने सात महिने आठ महिन्याचा गॅप दिल्यामुळं शेळ्या ह्या परतत नाही किंवा उलटत नाही. एकदा लागली लागली पुन्हा परतली बी तर दोन चार दिवसात पुन्हा लागून जाते, त्याच्यानंतर ती शेळी उलटत नाही मित्रांनो. कारण तुम्ही बघू शकता आता कांद्याच्या रानात चरताय तरी बी शेळ्या उलटणार नाही याची गॅरंटी आपल्याला आहे. तर याच्या मागं कारण काय आहे, तर हेच कारण आहे की आपण एकच लागवड घेतो. आता यांना काय होतं, वर्षातून एक तर एक लागवड घेतल्यामुळे शेळी दूध भरपूर दिवस देते. तुम्ही दोन पिल्लं तुमचे दहा दहा हजाराला विकूस तोवर बी सांभाळायचं तुम्हाला अडचण नाही, कारण दोन वेत घेऊन बी तेवढंच उत्पन्न आणि एक वेत घेऊन तेवढंच उत्पन्न आहे. तर शेळीला आप द्यायचं नाही आणि आपण बी जास्त आप द्यायचं नाही, असं आमचं नियोजन असतं. त्याच्यामुळं शक्यतो बोकड हा टप्प्याटप्प्यामध्ये, आता तुम्हाला माहिती आहे तुम्ही दुधाचा धंदा बऱ्याच भागामध्ये केला जात नाही, तर तुम्ही काय करू शकता, तर मित्रांनो तुम्ही दोन टप्प्यामध्ये बोकड ठेवू शकता. कळपामध्ये वर्षभर बोकड ठेवायचा नाही. वर्षभर बोकड ठेवल्याने काय होतं, त्या शेळ्यांचा मूड राहत नाही, किंवा मग आपण थोडक्यात जर म्हणलं ही जर आपण म्हणलं मित्रांनो तर ते एकाच कळपातलं बोकड असल्यामुळं तो जास्त तकलीफ पण देत नाही त्यांना आणि शेळ्या मग हिटवर पण येत नाही. आता हे काय होतं, एकदम बोकड कळपात आल्यामुळं आणि बोकड बी आपण असा आणतो जो की एखाद्या कळपातला आहे, बाजूच्या कळपातला आणत नाही मित्रांनो. असंच म्हणजे चांगला स्ट्रॉंग आडून धरलेला बोकड आणतो, कारण त्यांना काय होतं मग तो तो बी फुल फॉर्मात असतो. शेळ्या बघितल्या का तो बी खूप त्रास देतो शेळ्यांना आणि त्रास दिल्यामुळं काय होतं, शेळ्या लगेच हिटवर येतात. बोकडाच्या शिंगाखाली एक ग्रंथी असते मित्रांनो, त्याच्यामधून तुम्ही असं बघितलं असेल बोकडाच्या मुतारीचा वास येतो बघा, तो वास शेळीला आल्या आल्या शेळी हिटवर येऊन जाते आणि शेळी हिटवर आली का लगेच लागून जाते. तुम्हाला सांगतो, आपण बोकड सोडला चोवीस तासाच्या आत पंधरा शेळ्या लागल्या होत्या. आजचा एक वाजेपासून उद्याच्या एक वाजेपर्यंत चौदा शेळ्या भरवल्या त्यांना एकाच दिवसामध्ये. म्हणजे असा विषय असतो. हां, आणि पिल्लंसुद्धा सेम क्वालिटीचे एक नंबर पिल्लं होणार. असं काही होत नाही की बाबा हे थोडं कमी क्वालिटीचं हे थोडं जास्त, कारण बोकड पूर्ण बनलेला असला, मी तर म्हणतो तुम्हाला दोन दात बोकड वापरण्यापेक्षा चार दात, सहा दात, आठ दात बोकड जर वापरला तर पिल्लं तेवढेच स्ट्रॉंग येतात मित्रांनो. त्याच्यामुळं कधीही पूर्ण झालेला बोकड वापरायचा, जेणेकरून पिल्लं खूप जबरदस्त येतात. कारण हे नॅचरली जर तुम्ही बघितलं जंगलामध्ये सुद्धा तर ज्या माद्या असतात ते जो नर एकदम स्ट्रॉंग राहील सगळ्यात तोच नर शेवटी जवळ येऊन देतात, असा विषय असतो. त्याच्यामुळं तुम्हीही नॅचरल पद्धतीने जर बघितलं तर थोडा स्ट्रॉंग नर वापरायचा प्रयत्न करायचा. आता मी बी सहा दात बोकड आणलेला आहे, याच्यामागं कारण असं आहे का पिल्लं एक नंबर येतात, पांगळे लुळे पिल्लं होत नाही आणि असे कवळे पिल्लं होत नाही, जेणेकरून ते वातावरणामध्ये जगायला एकदम आरामशीर राहतात. या गोष्टी आहे मित्रांनो. वर्षातून दोन टप्प्यात लागवड कशी घ्यायची तर त्याच्यामागं कारण असं म्हणजे काय करायचं, आता तुम्ही बोकड आज सोडला, आठ दिवसात सगळ्या शेळ्या लागून जाते, बोकड विकून टाका, नाही तर शेळ्यापासून लगेच बाजूला करून टाकायचा. आणि पुन्हा जेव्हा ते सगळे पिल्लं तुमचे होतील, पिल्लं विकल्यानंतर पुन्हा पंधरा दिवसच बोकड सोडायचं ज्या वेळेला तुम्हाला लागवड घ्यायची. म्हणजे एका टप्प्यात सेम लॉट येईन तुमचा. एकतर विक्रीसाठी सेम आल्यामुळं व्यवस्थित काहीतरी आपलं बी काम होऊन जातं मित्रांनो. असे दोन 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 पाच पाच हजार रुपये तुम्हाला एक एक बकरू एकत्र असे आणि दोन पाच हजार दोन पाच हजार येत राहते, असं व्यवस्थित काम होत नाही काही, ते पैसे खर्च होऊन जातात. पण आता आमचं समजा आता एवढं मोठं खा कळप आहे, समजा पंधरा शेळ्या आहे, तीस पिल्लं आहे, तीसमधले एकाच लॉटमध्ये समजा पंधरा पिल्लं बी आले विक्रीसाठी तर खटकन नाही जरी म्हणलं तरी दोन लाख रुपयाचं काम होऊन जातं, दोन नाही म्हणलं तरी दीड लाख रुपयाचं काम होऊन जातं, बरोबर. पंधरा पिल्ला मागं दीड नाही पण एक लाख रुपयाचं जरी काम आपलं झालं तर काहीतरी फास्ट काम करता येतं आपल्याला. त्या हिशोबानं जर बघितलं तर असा लॉट घ्यायचा मित्रांनो. एक दोन लॉटमध्ये पिल्लं विकले की तुमचं वर्षाचं कामही होतं. तुम्ही आठ महिन्याचं लॉट घ्या, अडचण नाही. एप्रिलमध्ये लागल्या, नंतर दिवाळीला शेळ्या येत्या, त्याच्यानंतर एक दोन महिने थांबा, पुन्हा बोकड सोडून द्या, पुन्हा सगळ्या एक एकाच वेळेला लागतात मित्रांनो. कंटिन्यू बोकड असल्यामुळे काय होतं, लगेच लागून जातात. मग एक लागती एक राहती, मग एक पिल्लू आज होतं, एक पिल्लू पंधरा दिवसांनी, त्यांना मग पिल्लांचं नियोजन जमत नाही मित्रांनो. जे की आपण म्हणतो पिल्लांना खुराक, नियोजन, चारा पाणी सगळं काही करावं लागतं, तर ते नियोजन जमत नाही. आता आपल्याकडे सगळा लॉट एक खटी आल्यामुळे त्यांना पाणी एकाच टायमाला, खुराक एकाच टायमाला, सगळ्यांना औषध पाणी सगळं जंतनाशक वगैरे एका लॉटमध्ये करता येतं. हा फायदा या गोष्टीचा होतो. त्याच्यामुळं शेळ्या हिटवर येण्यासाठी हे उपाय वापरा. आता आणखीन उपाय काय आहे? आता तुमच्याकडे जर समजा एक सिंगल शेळी आहे, तिला हिटवर येण्यासाठी काय करायचं मित्रांनो? एक तर दोन चार दिवस एखाद्या कळपात नेऊन सोडा, बोकड पाहिलं पाहिलं ती हिटवर येऊन जाते. जर तसं नाही जमत असलं तुम्हाला बाबा नको दोन चार किलोमीटर आहे कोणाच्या भरोश्यावर नाही द्यायची शेळी, तर हिटाली नावाच्या गोळ्या आहेत त्या मित्रांनो. हिटाली नाव ध्यानात ठेवा, हिटवर येण्यासाठी हिटाली. ते हिटाली नावाच्या दोन बोलस येतात, कॅप्सूल येत्या सॉरी. तर एक कॅप्सूल संध्याकाळी, एक कॅप्सूल सकाळी द्यायची. तिला पाण्यातून दिली तरी चालती, पिठात कालून दिली तरी चालती. हां, पिठाचे गोळे दोन, एक संध्याकाळी एक सकाळी, दोन बोल कॅप्सूल दिल्या की शेळी हिटवर येऊन जाते. किंवा मग घरगुती उपाय म्हणलं, मोड आलेली मटकी तुम्ही खाऊ घालू शकतात. मोड आलेली मटकी जर तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही शंभर टक्के आपलं हे वापरू शकतात. काय तर अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट घातली तर शेळी शंभर टक्के हिटवर येते. हां, फक्त या गोळ्या औषधं देण्या अगोदर एक उपाय नक्की शंभर टक्के लक्षात ठेवायचा आहे की शेळी याच्या अगोदर लागलेली नसावी. जर हुकून चुकून एखाद्या कळपामध्ये बोकड असल्याने शेळी लागेल असली आणि तुम्ही जर म्हणले शेळी हिटवर येत नाही तर शेळी गाभडू शकते किंवा मग पिल्लं फेकू शकते. तर या गोष्टीची दक्षता तुम्ही घ्यायची आहे गोळी औषध देण्याच्या अगोदर. आणि बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ॲट अ टाईम सगळ्या शेळ्या हिटवर येण्यासाठी हा एक नंबरचा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे की एका लॉटमध्ये बोकड ठेवायचा, कळपामध्ये एक पंधरा दिवस बोकड ठेवायचा, लागवड झाली का विकून टाकायचा किंवा मग कळपातून बाजूला करायचा. पुन्हा पिल्लं विकले की पुन्हा एका लॉटमध्येच बोकड सोडायचा. दर आठ महिन्याला सोडा, बारा महिन्याला सोडा, ते तुमचं नियोजन तुमच्या हातात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि काही अडचण, जसं की मी पहिलेच सांगितलं, काहीही प्रश्न अडचण असली तर विचारा, त्याच्यावर एक एक व्हिडिओ मी आता या पंधरा दिवसात घेऊन येणार आहे, जेणेकरून तुमचाही प्रश्न मिटेल. आणि आता सध्या उन्हाळ्याचा वेळ आहे तर व्हिडिओ बनवून बी आपले होतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. आणि मित्रांनो, मी मागं जो I P एसवर व्हिडिओ बनवला, <laughs> काही काही जणांना आवडला नाही. मला माहिती होतं आवडणार नाहीच, कारण त्यांचे माइंड जे आहेत ते माइंड ऑलरेडी त्यांचे खूप हे झालेले आहेत. पण असू द्या, आपल्याला त्यांच्याशी मतलब नाही. पण आपली लक्ष्मी कशी काय वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. वेल्यानंतरसुद्धा एक नंबर आणि खूप पळती इकडं तिकडं. आता खाली झाली, इतके दिवस गाभण होती तेव्हा तर थोडी दमान चालायची, पण आता सगळ्या बकऱ्याचे पुढं चालू राहिली. खाय प्यायला एक नंबर शेळी. चलो तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. आणि ताज्या लागवड झालेल्या आठ पंधरा दिवसाच्या लागवड झालेल्या ह्या शेळ्या जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा, जेणेकरून लवकरात लवकर तुम्हाला शेळ्या भेटतील. आता या सर्व जवळपास सर्व शेळ्या लागवड झालेल्या आहे. ज्याला पण लागत असेल फिक्स लागवड झालेली शेळी तुम्हाला मिळेल. आणि जर उद्याच्याला शेळी खाली निघली तर त्याची गॅरंटी माझी राहील.
तर ती बोली आपण पहिलेच करून घेऊ जर कोणाला खरंच लागत असल्या. पण मग अट अशी आहे, कमीत कमी दहा बारा शेळ्या खरेदी करा, जेणेकरून मग मला द्यायला व्यवस्थित, तुम्हाला घ्यायला व्यवस्थित राहतील. आणि एखाद्याला एक अर्धी शेळी घ्यायची असेल तर शंभर टक्के कॉल करा, शंभर टक्के शेळी भेटून जाईल. रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि कॉन्टॅक्ट करायचा आहे.